गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
स्टील चोरी करणारी टोळी गजाआड, अकरा लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कामगिरी. दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस कोल्हापूर जिल्ह्यात सर्व प्रकारच्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकामी तसेच घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्याकरिता माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सो यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. माननीय वरिष्ठांकडून प्राप्त झालेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या शाखेकडील वेगवेगळी तपासणी पथके तयार करून चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न चालू असताना पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना Arya steel Kagal M I D C येथून ट्रक चालक विश्वास पाटील व त्याचा मालक आकाश कापसे यांनी बांधकामाकरिता लागणारी लोखंडी सळी चोरी केली असून चोरलेली सळी ट्रकमध्ये सम्राटनगर येथे ठेवली असल्याची गोपनीय माहिती मिळाली असता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सम्राटनगर येथे जाऊन आरोपी आकाश संजय कापसे वयवर्ष पस्तीस, राहणार शुक्रवार पेठ कोल्हापूर, विश्वास विलास पाटील वयवर्ष त्रेचाळीस, राहणार सम्राटनगर नलवडे कॉल कॉलनी राजारामपुरी कोल्हापूर यांना सळीने भरलेल्या ट्रकसह ताब्यात घेतले. त्यांच्या कब्जात मिळालेले बांधकामाचे लोखंडी सळीबाबत चौकशी केली असता त्यांनी सदरची सळी तीन दिवसापूर्वी five star M I D C Kagal येथील आर्या स्टील कंपनीतून चोरली असल्याची माहिती दिली. सदरबाबत गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर इसमांकडे बांधकामाची सळी व सळी चोरण्याकरिता वापरण्यात आलेले ट्रक असा एकूण अकरा लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केला आहे. दोन्ही आरोपींना गुन्ह्याचे पुढील तपासाकामी गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे येथे हजर केले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सो यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, गजानन गुरव, परशुराम गुजरे, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, अरविंद पाटील, शिवानंद मठपती, विशाल खराडे, संजय उंबे, प्रण प्रवीण पाटील, कृष्णात पिंगळे यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.